मित्रांनो, आपण सातत्यानं ज्या काही शासकीय गृहनिर्माण योजना म्हाडाकडून राबवण्यात येतात किंवा सिडकोकडून राबवण्यात येतात त्याच्या संदर्भात आपण वारंवार माहिती पाहत आहोत. आणि अनेक दिवसापासून अनेक विजेत्यांनी जे मुंबईच्या बाहेरील अर्जदार आहेत त्या अर्जदारांनी एक प्रश्न केला होता की नेमकं छत्रपती संभाजीनगर अर्थातच औरंगाबाद या ठिकाणी किंवा अमरावती किंवा नागपूर मंडळ आहे ते त्या ठिकाणी लॉटरी कधी येणार आहे असे वारंवार प्रश्न केले जात होते. आणि म्हाडाने या संदर्भात माहिती दिलेली आहे की लवकरच छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर या ठिकाणी म्हाडाची नवीन लॉटरी जाहीर केली जाणार आहे आणि त्याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, आपण पाहिले की मुंबईची लॉटरी झालेली आहे, कोकण मंडळाची लॉटरी आता होईलच काही दिवसानंतर, पुण्याची लॉटरी झालेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं होतं की जे नाशिक मंडळ आहे, जे छत्रपती संभाजीनगर मंडळ आहे आणि नागपूर मंडळ आहे, येथील लॉटरी कधी येणार आहे या संदर्भात वारंवार विचारण्यात आलेलं होतं. तर आता कुठेतरी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 1150 घरे आणि नागपूर या ठिकाणी 450 घरे ही प्रस्तावित असल्याचं म्हाडाने सांगितलेलं आहे आणि लवकरच याची लॉटरी काढली जाणार आहे. तर लवकरच म्हणजे कधी, तर पुढील महिन्यामध्ये, अर्थातच नवीन वर्षाच्या सुरुवातीला, नवीन वर्षाच्या पहिल्या महिन्यामध्ये, अर्थातच जानेवारी महिन्यामध्ये या घरांची लॉटरी किंवा या घरांची सोडत, या घरांची जाहिरात ही प्रसिद्ध केली जाणार आहे. आणि म्हणून कुठेतरी या लॉटरीच्या माध्यमातून ज्यांना छत्रपती संभाजीनगर अर्थातच जे काही औरंगाबाद विभाग आहे त्या विभागात ज्यांना घरी घ्यायचे असतील किंवा नागपूर मंडळ जे आहे ते नागपूर मंडळात ज्यांना घरी घ्यायचे असतील ते मात्र नक्कीच या लॉटरीच्या माध्यमातून स्वतःच्या किंवा हक्काच्या घराचं स्वप्न हे पूर्ण करू शकतात. आता छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जी काही घरे आहेत मित्रांनो, ती काही घरे ही प्राईम लोकेशनला असतील असंही समजलेलं आहे. प्राईम लोकेशन म्हणजे कनेक्टिव्हिटी म्हणा किंवा सोयी सुविधा म्हणा किंवा इतर बाबी म्हणा, दळणवळण म्हणा, तर त्या संदर्भात त्या दृष्टीने अतिशय चांगली घरे असतील असे सांगितले जाते. त्याच्यामध्ये सुद्धा PMAY अर्थातच प्रधानमंत्री आवास योजना, mhada गृहनिर्माण योजना आणि खाजगी विकासकांची जी काही 20% सर्वसमावेशक योजना आहे, म्हणजे तीनही योजना या ठिकाणी जाहीर केल्या जातील असे सांगितलं आहे. त्याशिवाय प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य याही अंतर्गत या ठिकाणी घरे उपलब्ध केली जातील असंही कुठेतरी समजलेलं आहे. म्हणून एकंदरीत छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे जे काही घरे येतील त्यातील माहिती आम्ही घेण्याचा प्रयत्न करतो, तेथील माहिती आम्ही अपडेट घेण्याचा प्रयत्न करतोय. जसे ते अपडेट्स आम्हाला मिळतील तसे आम्ही आमच्यापर्यंत अपडेट पोहोचवणार आहोत. पण नक्कीच पुढील महिन्यामध्ये याची जाहिरात म्हणजे 1150 घरांची जाहिरात ही या ठिकाणी उपलब्ध केली जाणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा असे सांगितलं जातं की काही भूखंड असतील म्हणजे काही प्लॉट असतील आणि काही घरे असतील असंही कुठेतरी बोललं जात आहे. आता हे सगळी माहिती आपल्याला लॉटरी प्रसिद्ध झाल्यावर समजणार आहे. पण मागच्या लॉटरीमध्ये जे काही मागची छत्रपती संभाजीनगरची मागची लॉटरी आली होती त्या लॉटरीमध्ये सुद्धा जालना, परभणी, उस्मानाबाद, लातूर, हिंगोली अशा मराठवाड्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची घरे उपलब्ध करून देण्यात आली होती, वेगवेगळ्या प्रकारचे भूखंड उपलब्ध करून देण्यात आलेले होते. आणि याही वेळेस असं वाटतंय की त्याच्यापैकीच बरीच घरे किंवा भूखंड ही या लॉटरीमध्ये समाविष्ट केली जातील आणि नव्याने काही घरे ही छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बांधण्यात आलेली आहेत, त्यांचाही समावेश या लॉटरीमध्ये केला जाईल असंही कुठेतरी समजलेलं आहे. दुसरं महत्त्वाचं मित्रांनो, नागपूर या ठिकाणी आपण पाहिले की mhadaची जी काही सिटी आहे, mhada सिटी जी काय आहे नागपूरला, अगदी स्टेशनपासून म्हणजे वॉकेबल म्हटलं तरी हरकत नाही, त्याही ठिकाणी काही दिवसापूर्वी म्हणजे 1-1.5 वर्षापूर्वी लॉटरी आली होती. त्याच्यानंतर नागपूरला लॉटरी झाली नाही, पण यावेळेस मात्र 450 घरे ही या लॉटरीच्या माध्यमातून उपलब्ध केली जाणार आहेत. नेमकं ही घरे कोणत्या उत्पन्न गटासाठी असतील हे समजलेले नाहीये, पण छत्रपती संभाजीनगर येथील घरे सगळ्याच उत्पन्न गटासाठी असतील असं समजलेलं आहे. मग एकंदरीत नागपूरचा ज्यावेळेस प्रकल्पाची जाहिरात येईल, नागपूरची जाहिरात येईल, त्यावेळेस आपण त्याच्या संदर्भात डिटेल माहिती घेणार आहोत आणि शक्यतोवर त्या ठिकाणी साईट व्हिजिट करून तेथील माहिती देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. म्हणून ज्यांना छत्रपती संभाजीनगर आणि ज्यांना नागपूर या ठिकाणी घरे घ्यायची असतील त्यांच्यासाठी मात्र नक्कीच mhadaची लॉटरी येणार आहे आणि म्हणून तुम्ही या लॉटरीसाठी लवकरात लवकर तयारी करून ठेवा. यासाठी महत्त्वाचे डॉक्युमेंट्स लागणार आहेत मित्रांनो, डोमिसाईल सर्टिफिकेट, इन्कम सर्टिफिकेट किंवा IT return. Income certificate म्हणजे तहसीलदाराचा दाखला असतो तो, किंवा IT return, तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचं डोमिसाईल, हे सगळे डिटेल्स तुम्ही आताच करेक्शन करून ठेवा. तुमचं काही काढलं नसेल तुम्ही आताच काढून ठेवा. आधार कार्ड, पॅन कार्डची नावं, स्पेलिंग हे सगळे आताच दुरुस्त करून ठेवा, जेणेकरून जेव्हा लॉटरी जाहीर होईल त्यावेळेस तुम्हाला जास्त अडचण येणार नाही. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.